चे अध्यक्ष आहे सुजाता बबन गवळी माझं नाव आहे. मी आज 2009 पासून मी ह्या बचत गटामध्ये आहे. बचत गट म्हणजे एक महिलाचं सक्षमीकरण. आधी तुम्हाला माहिती, महिला काय करायची, मूल आणि चूल. कोणी आपल्याला 2 रुपये देत होतं का आधी? नाही. पण ह्या बचत गटामुळं आपलं जे सक्षमीकरण झालेलं आहे, जे भांडवल आपण आता बँकेत आपल्याला भांडवल भेटतं का? बँकेकडून लोन देतात का? गॅरंटर आणा, 3 जण आणा, ते पण सरकारी नोकरीचे आणा, सगळ्या गोष्टी असतात, ते पण 22% आपल्याला देतं. फक्त बचत गटातून तुम्हाला 2 रुपये टक्क्यांनी भांडवल मिळतं. पहिला तुम्हाला स्वतःचे 10-10 जणी मिळून बचत गट बनवणं आहे. बचत गट एकदाचा चांगला पक्का झाला, त्याचं सक्षमीकरण चांगलं झालं की मग त्याच्यानंतर एरिया, तुमचा हा एरिया आहे, एरियामध्ये एरिया लेवल फेडरेशन म्हणजे वस्तीस्तर संघ म्हणून असा 7 जणांचा समूह बनवला जातो. त्या समूहाला वरतून लोन मिळतं आणि ते लोन तुम्हाला भांडवलसाठी दिलं जातं. 4 लाख, 3 लाख, 2.5, तुमच्या कामावर डिपेंड असतं तुम्ही कोणतं काम करता काय. आणि त्या काम करण्यासाठी तुम्हाला बचत गटाच्या मॅडम सर लोक हे तुम्हाला पूर्ण 100 म्हणजे 101% त्या तुम्हाला मदत करतात. तुम्हाला काय करायचंय, कसं करायचंय, एवढं कोणी असं शिक्षण द्यायचं ना, सांगायचं ना, तर लोक पैसे घेतात, याला काय द्यायचं फुकटचं ज्ञान. पण त्या कंटिन्यू आपल्याला ज्ञान देण्यासाठीच त्या बसलेल्या आहेत. आणि त्या पूर्णपणे आता तुम्हाला आम्ही सांगतो, आम्ही इतक्या ठिकाणी स्टॉल लावलेत. मी एक स्टाफ नर्स पण आहे, 22 वर्षापासून दूत हॉस्पिटलला, शिवसेनाची शहर प्रमुख आहे मध्याची. बघा माझं काम किती आहे. आणि बचत गटामध्ये मी आज 2009 पासून मॅडम सोबत आहे. कधी मी त्या लोकांचा साथ नाही सोडला, त्यांच्यासोबत मी हसून खेळून आम्ही कुठे कुठे जाऊन आलो. प्रत्येक बचत गटाला गावोगावी भेट देऊन आलेलो. आम्ही नाशिकला जाऊन आलो, धुळेला जाऊन आलोय आणि इथंही आमच्या जालन्याला पण जाऊन आलो. प्रत्येक ठिकाणी आम्ही स्टॉल लावतो, पण असं कधी असं टेन्शन मध्ये येऊन वगैरे कधीच काम नाही केलं आम्ही. आनंदाने हशी खुशी मॅडम सर लोक सगळेजण आम्हाला प्रोत्साहन देतात. आजपर्यंत मला मॅडम लोकांकडून कमीत कमी 10 लाख, कोणाला 30 लाख लोन मिळालेले, कोणाला 40 लाख मिळालेले, ते पण किती 2 रुपये टक्क्यांनी. आणि त्यांनी इतका छान व्यवसाय उभारलेला आहे. आणि काही बचत गट तर आमच्या दिल्लीला पण जाऊन आले, हे की नाही मॅडम? दिल्लीला तिथं त्यांनी इतकं छान मोदीजींनी त्यांचा सत्कार केलेला आहे काही महिलांचा. जर आज तुम्ही जर असे, आता मी कधीच ह्या साईडला आले नाही, फर्स्ट टाइम आले मी इकडं मॅडम सोबत. मला खरंच खूप चांगलं वाटलं की एवढ्या जण म्हणजे एकजूट आहे तुम्ही सगळ्या जणी. तर हे एक रमाबाई सारखंच एकजूट. जर आपल्या देशाला भारतरत्न मिळालंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे कशामुळे मिळाले? रमाबाईमुळे. आज त्यांच्या त्यागामुळे आपल्याला भेटलेले आहे. नाही तर आपण काय असतो आज माहिती का, लोकांची गुलामी करत असतो, आहे का नाही सर?
हो, नक्की.
आज बाबासाहेबांमुळे आज आपण इथं आहेत सगळ्याजणी, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. आणि सगळ्यांनी बचत गटाला एवढा प्रोत्साहन द्या, तुमचं घराचं पण चांगलं होईल आणि तुम्ही 2 पैसे कमवताना आज तुम्हाला 10 लोक ओळखतील.
की नाही, ह्या बचत गट चालवतात, यांनी आज खूप पुढं नेलेलं आहे. आज बायकांचे इतके छान व्यवसाय चालू आहे आमच्या इकडे. तुम्ही येऊन बघा, आमच्यासोबत तुम्ही या. जिल्हा परिषदला जेव्हा स्टॉल लागतं तेव्हाही या तुम्ही, तुम्हाला कळेल की ह्या बायका किती पुढे गेलेल्या आहेत. आता आम्ही दिल्लीला जाणार आहेत पुन्हा, तेव्हा पण बघा तुम्ही ग्रुपमध्ये जेव्हा ऍड होता तुम्हाला कळेल की किती छान आहे. तुम्ही जर बचत गटामध्ये आल्या, तुम्ही बचत गट केला, त्याच्यानंतर वस्ती स्तर केला तुमचा, मॅडम आहेच तुम्हाला सगळं ज्ञान देण्यासाठी. मी पण येईल मॅडम सोबत ज्ञान द्यायला तुम्हाला. मला काय नाही, उलट मला आनंद आहे की मला आज एवढ्या मैत्रिणी भेटणार आहे तिथं, आहे का नाही? सगळ्या मैत्रिणीच आहेत ना माझ्या. तर मग त्यामुळे ते एलएफ केला. एलएफ केल्याच्या नंतर शहर स्तर एक म्हणून आहे, हे जे तुमच्यापर्यंत ज्ञान आलेलं नाहीये. शहर स्तर म्हणजे शहरात हे शहर स्तर म्हणजे CLF, याच्यामध्ये पूर्ण शहराचे गट मिळून त्या गटाच्या ALFचे अध्यक्ष मिळून हे एक बॉडी तयार केलेली आहे मॅडम सर लोकांनी मुंबईपासून. आणि ते बॉडीमध्ये एक अशी एक बँक तयार केलेली आहे स्वतःची, की त्यातून आपण महिलांना सक्षमीकरण करायचं. त्यामधून तुम्हाला भांडवल दिलं जातं. सगळ्या बायकांनी आतापर्यंत घेतलं, व्यवस्थित फेडलं, पुन्हाही त्यांना भांडवल मिळालेलं आहे. जर तुम्ही असं पुढाकार घेतला तर तुम्ही आज खूप पुढे जाता आणि नक्कीच तुम्ही एक रमाबाई बनता. एवढं बोलून.